उजिया राजाचं जीवन जर आपण बारकाईने पाहिलं तर देवाने उजियाला आशीर्वाद दिला. 2 इतिहास अध्याय 26 मध्ये त्याच्या बरोबर जखऱ्या नावाचा एक खूप मोठा आत्मिक व्यक्ती राहत होता. वचन 6 वचन 4 पासूनच आपण वाचूया. त्याचा बाप अमस्या याच्या एकंदर वर्तणुकीस अनुसरून परमेश्वराच्या दृष्टीने जे नीट ते तो करी. प्रामाणिकपणे जगणारे वडील असणं हे फार गरजेचं आहे. इथे चांगली गोष्ट लिहिण्यात आलेलं आहे की त्याचे वडील अमस्या यांच्यासारखं, म्हणजे त्याचे जे वडील होते ते जे काही करत होते, म्हणजे अमस्या जे काही करत होता तसंच हा करत होता. यामुळे वडिलांनो, मातांनो, तुम्ही आणि मी जर प्रामाणिकपणे जगलो तर, पवित्रतेमध्ये जगलो तर, जर आपण आत्मिकतेमध्ये जगलो तर आपल्या मुलासाठी ते आशीर्वाद होईल. बायबलमध्ये बऱ्याचशा लोकांविषयी अशा प्रकारे पाहण्यात येतं. मनश्शे वाईट प्रकारे जगला होता आणि त्याचा मुलगा देखील वाईट रीतीने जगला. आपल्या वडिलांसारखं किंवा त्यापेक्षा जास्त तो वाईट रीतीने वागला अशा प्रकारे लिहिण्यात आलं आहे. जर तुम्ही वाईट वर्तन करत असाल तर तुमचे मुलं अधिक वाईट वर्तन करतील. बहिणींनो, तुम्ही भांडखोर असाल तर तुमच्या मुली देखील अधिकच भांडखोर असतील. पत्नीला मारझोड करणाऱ्या पतीसारखं, पत्नीकडे दुर्लक्ष करणाऱ्या पतीसारखं, मुलांकडे दुर्लक्ष करणाऱ्या बापासारखं जर तुम्ही जगत आहात तर उद्याच्या दिवशी तुमचे मुलं देखील अगदी असंच करतील. म्हणून कृपया करून आई वडिलांनो, आदर्श जगा. एक मॉडेल तुम्ही बना, एक आदर्श असं बना. हे का? कारण तुमची वर्तणूकच तुमच्या मुलांच्या भविष्याचा आधार असते. उजिया तो चांगल्या प्रकारे जगला आणि त्याच्या जीवनाने त्याचा मुलगा प्रभावित झाला. यामुळेच आपण देखील प्रामाणिकपणे जगलं पाहिजे. शल्मोनाने जेव्हा प्रार्थना केली तेव्हा अशा प्रकारे प्रार्थना केली, देवा, माझा बाप दावीद याने तर ह्या प्रजेवर राज्य केलं होतं आणि त्या जागी तू मला ठेवलेलं आहेस. कोठून आलं होतं हे ज्ञान? कोणाशी तुलना करत होता? आपल्या वडिलांशी तुलना करत होता. असं का? कारण बायबल सांगतं की दावीद आपल्या परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे पूर्णपणे चांगल्या प्रकारे राज्य करत होता.
एक हाय स्टँडर्ड त्याने त्या ठिकाणामध्ये स्थापलेलं होतं आणि त्याप्रमाणेच अनुकरण्याचं शलमोन या ठिकाणी प्रयत्न करत होता. राईट फ्रेंड्स, वडील आत्मिक आहेत आणि यामुळे वडिलांप्रमाणेच याने देखील केलेलं आहे. पुढे काय झालं पहा. देवाचे दृष्टांत जाणणारा जखऱ्या याच्या वेळी तो देवाच्या भजनी लागलेला असे. देवाच्या भजनी जोवर तो लागलेला होता तोवर त्याने त्याचे कल्याण केले. आणखीन एक महत्त्वपूर्ण गोष्ट आहे, जोपर्यंत तो देवाच्या भजनी लागलेला होता तोपर्यंत, म्हणजे देवाच्या जवळ जोपर्यंत होता तेव्हा, म्हणजे देवामध्ये व त्याच्यामध्ये पाप येऊ दिलं नाही तोपर्यंत, गर्व येऊ दिला नाही तोपर्यंत तो लोकांच्या मध्ये चांगल्या प्रकारे राहिला. याचं कारण काय होतं माहीत आहे? उजियाला संपन्न होण्याचं कारण काय होतं माहिती आहे? त्याने देवाचा आधार घेतलेला होता. संकट आले, नाश आला, शत्रू आले, शत्रू येणार आहे ही बातमी आल्यानंतर देखील, विपत्ती येणार आहे ही बातमी ऐकल्यानंतर देखील त्याच्या शक्तीवर व ताकदीवर न आधारता त्याने देवाची मदत घेतली. भाऊ व बहिणींनो, माझा एक प्रश्न आहे. तुमच्या या आत्मिक प्रवासामध्ये प्रत्येक दिवशी काही ना काही, कोणती ना कोणती परिस्थिती येत असते, काही ना काही टेन्शन, कोणती ना कोणती परिस्थिती, कशाची तरी भीती, काहीतरी भय, काही ना काही नको असणारी बातमी. आपल्या जीवनामध्ये जेव्हा असं काही ऐकायला मिळत असतं तेव्हा आपल्याला त्याचा सामना करावा लागत असतो. अशा सामना करण्याच्या स्थितीमध्ये काय केलं पाहिजे? लगेच आपल्या मित्रांची मदत मागायची, भावांची मदत मागायची. सांगा सांगा, कोणाची मदत घ्याल तुम्ही? कोणाचा आधार घ्याल? कोणाचा सल्ला तुम्ही मागाल? कोणाच्या मदतीसाठी तुम्ही इकडे तिकडे धावत राहाल? कोणाच्या उपस्थितीची तुम्ही वाट पाहाल? जरा विचार करून पहा. उजियामध्ये हा चांगुलपणा होता. कोणतीही समस्या आली तर तो सरळ परमेश्वराकडे शरण जात असायचा. बायबलमध्ये याविषयी चांगलं लिहिलं आहे. उजिया परमेश्वराच्या जोपर्यंत भजनी लागलेला होता, माझ्या प्रत्येक समस्येचं उत्तर केवळ परमेश्वरच आहे असं बोलून मरणाच्या समयापर्यंत उजिया समृद्ध झाला. माझ्या प्रिय भाऊ आणि बहिणींनो, देवाची मदत घेण्याच्या ऐवजी आपण माणसांची मदत घेत असतो. आपल्या बुद्धीवर, ज्ञानावर आपण अवलंबून राहत असतो. आपल्या शक्तीवर, युक्तीवर आपण अवलंबून राहतो. यामुळे आपलं भलं होत नाही. मनुष्यावर आपल्याला भरोसा ठेवायचा नाही, अधिकाऱ्यांवर भरोसा ठेवायचा नाही, तर परमेश्वरावर भरोसा ठेवायचा आहे. बाकी सर्व नाही पाहिजे. काय खरोखर आपण देवाचा आधार घेत असतो का? जेव्हाही एखादी अडचण येते तेव्हा आपण आपले डोळे बंद करून बोलतो का, प्रभूजी तूच माझा आधार आहेस, तूच माझा दुर्ग आहेस, तूच माझं सहाय्य आहेस.
तूच माझा सहारा आहेस देवा, तूच माझा दुर्ग आहेस, तुझ्याशिवाय मी काहीच नाही देवा, तूच माझं सर्व काही आहे. जर तुम्ही अशी देवाची मदत घेतली तर किती चांगलं होईल. पुन्हा आठवण करून देतो, देवाचं सहाय्य घ्याल तर तुमचं कल्याण होईल व देवाला जर तुम्ही सोडून द्याल तर त्याच वेळेला नाश पावाल. जखऱ्या असा व्यक्ती होता जो अद्भुत रीतीने आत्मिकतेमध्ये जीवन जगत होता. उजियाचे वडील नव्हते, कमी वयामध्येच ते मरण पावले. जखऱ्याने त्याचं सहाय्य केलं आणि तो पुढे गेला. माझ्या भाऊ व बहिणींनो, खूप चांगले आत्मिक वडील असणं हे एक आशीर्वाद आहे. आम्हाला आपल्या आत्मिकतेमध्ये वाढविण्याकरिता एक मंडळी किंवा एक सेवक किंवा मंडळीचे पाळक असणं यामध्ये एक आशीर्वाद आहे. आज तुम्ही कोणत्या राज्यातून वचन ऐकत आहात मला माहिती नाही, कोणत्या मंडळीमध्ये तुम्ही जाता याविषयी मला माहिती नाही, परंतु दुःख येतात तेव्हा, त्रास येतात तेव्हा, दुःख आणि अडचणी येतात तेव्हा सरळ मार्गाने परमेश्वराच्या वचनाप्रमाणे घेऊन जाणारा निस्वार्थ असा मेंढपाळ तुमचा आहे तर ते आशीर्वाद आहे. वचनाप्रमाणे तुम्हाला तुमचे पाळक चालवत असतील तर ते तुमच्यासाठी आशीर्वाद आहेत. जखऱ्या देखील असाच होता. जोपर्यंत तो जिवंत होता उजिया चांगल्या प्रकारे जीवन जगत राहिला. त्यानंतर वचन 7 पासून पुढे पहा. पलिष्टी, गुरबालवासी, अरब व मौनी यांच्या विरुद्ध देवाने त्यास सहाय्य केले. अमोनी लोक उजियास कर देत असत. त्याची कीर्ती मिसर देशाच्या सीमेपर्यंत जाऊन पसरली, कारण तो महासमर्थ झाला. व त्यापुढे त्याच्याकडे जे काही होतं त्याची यादी आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर ते वाचू शकता. वचन 11 पहा. उजिया जवळ लढाऊ लोकांचे सैन्य असे. राजाच्या सेनानायकांपैकी एक हनन्या म्हणून होता. त्याच्या हाताखालचा येई लेखक व मासिया कारभारी हे गणती करत, म्हणजे सेनानायक, कारभारी हे सर्व. वचन 12 पासून पितृकुळातील प्रमुख पुरुष जे शूरवीर असत त्यांची एकंदर संख्या 2600 होती. त्यांच्या अधिकाराखाली 3,07,500 एवढी कवायत शिकलेली फौज होती. शत्रूंच्या विरुद्ध राजास कुमक करण्यास ते मोठ्या शौर्याने लढत. कृपया लक्ष द्या, त्याने केवळ धन आणि संपत्ती कमावलेली नव्हती, तर त्याने नाव आणि ऐश्वर देखील मिळवलेलं होतं. त्याने केवळ एक मोठं सैन्य जमा केलेलं नव्हतं, तर त्याच्या बरोबर तर म्हणजे एका सेनेबरोबर जे काही असायला पाहिजे ते सर्व हत्यार त्याच्याकडे होते. त्याने तेवढे हत्यार देखील जमा केले होते. वचन 14 मध्ये या सर्व सेनेसाठी उजियाने ढाली, भाले, शिरस्त्राने, उरस्त्राने, धनुष्य व गोफनगुंडे तयार केले. म्हणजे हे सर्व काही त्यांच्याकडे होतं. युद्धाकरिता जे काही हत्यार पाहिजे होते ते सर्व हत्यारं त्याने तयार केलेले होते. यरुशलेमेच्या बुरुजांवर व प्रकारांवर चतुर कारागिरांनी नवीन काढलेली यंत्रेही त्याने ठेविली. त्याची कीर्ती दूरवर पसरली. त्यास इतके विलक्षण सहाय्य मिळाले की तो महासामर्थ्यवान झाला. काय याचा अर्थ समजत आहे का? इथे आणखी एक गोष्ट आलेली आहे. तो स्थिर होईपर्यंत, उजियाला स्थिर होईपर्यंत त्याचं नाव, त्याची कीर्ती ती पसरत आणि पसरतच गेली. त्याचं स्थिर होण्याचं कारण काय होतं? परमेश्वर. त्याचं स्थिर होण्याचं कारण काय होतं? देव. तो स्थिर झाल्यानंतर काय झालं? वचन 16. परंतु, नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवा, परंतु, तेव्हा, परंतु. पहा, अशा प्रकारचे शब्द असतात. तेव्हा तो समर्थ झाला, तेव्हा तो समर्थ झाला, तेव्हा त्याचे हृदय उन्मत्त होऊन, तेव्हा काय लिहिलं आहे? तो बिघडला. हे भयंकर आहे ना? तो समर्थ झाला तेव्हा त्याला गर्व आला. स्थिर झाल्यानंतर आता मला काय करायचं? कशाची कमी आहे? कशाची उणीव आहे? मी काय त्याच्यापेक्षा कमी आहे का? माझ्यासमोर कोण काय करेल? माझ्यासारखा कोण आहे? माझ्या समान कोण आहे? माझ्याकडे जी धनसंपत्ती आहे, माझ्याकडे हे जे मोठं सैन्य आहे, माझ्याकडे जितकी प्रजा आहे, एवढं सर्व कोणाकडे आहे? गर्व. नाश होण्याच्या पूर्वी गर्व येत असतो. गर्व आला. हा गर्व कधी येत असतो माहित आहे? स्थिर झाल्यानंतर. मी तुम्हाला सांगितलं होतं, त्याच रात्री परमेश्वराने दर्शन दिलं. त्याच रात्री त्या विषयाबद्दल सांगत असतानाच मी या बाजूला आलो. असं का? म्हणजे स्थिर झाल्यानंतर, शलमोन हा स्थिर झाल्यानंतर त्याने गर्व येऊ दिला नाही, त्याने घमंड येऊ दिला नाही, तो गर्विष्ठपणे बोलत नव्हता. त्याने काय केलं माहित आहे? तो स्थिर झाल्यानंतर त्याच्या देशामध्ये जितकेही सर्व मंत्री होते किंवा प्रधानमंत्री किंवा मग न्यायाधीश आणि पितृकुळातील जितकेही लोक होते त्या सर्वांना त्याने बोलावून आणलं. आम्हाला का बोलावलं आहे? यासाठी की आपण सर्व एकत्रित मिळून देवाची उपस्थितीत जाण्यासाठी. का? त्याची उपस्थितीच आपला आधार आहे. आपल्या देशामध्ये स्थिरता आली तर हे त्याच्यामुळेच आहे. आता आपण शांतीने जगत आहोत आणि कोणतंही युद्ध होत नाही. शत्रूच्या कोणत्या भयाशिवाय आपण शांतीने जर जगत आहोत तर हे देवानेच आपल्याला दिलेलं आहे. तर चला आपण सर्व मिळून देवाच्या उपस्थितीमध्ये जाऊ. ही खूप अद्भुत अशी गोष्ट आहे. परंतु उजियाने स्थिर झाल्यानंतर गर्व करून आपल्या मनामध्ये उन्मत्त होऊन तो बिघडून गेला होता. त्याने तो बर्बाद झाला. काय आपल्यामध्ये असं कोणी आहे का? व्यवसाय वाढल्यामुळे गर्व आलेला आहे तर सावध व्हा, जागृत व्हा.
घर बांधून गर्व करणारे सावध व्हा. समृद्धी आल्यानंतर किंवा मग अधिकार प्राप्त झाल्यावर आपल्यामध्ये यासाठी गर्व करणारे कोणी आहेत का? काही लोकांना उंचीसाठी अभिमान वाटतो, मी उंच बांध्याचा आहे. तर काही आपल्या रंगाकडे पाहून गर्व करत असतात. काही जण आपल्या केसांबद्दल गर्व करत असतात. आमचे खूप केस आहे, विशेष करून बहिणी, आमचे फार लांब केस आहेत. सर्वांना वेगवेगळे गर्व असतात. काही लोकांचा चेहरा, काहींचं नाक जर सुंदर असेल तर त्यावर गर्व करतात, त्या गोष्टींसाठी गर्व करतात. गर्वाचे वेगवेगळे कारण आहेत. काही लोकांना आपल्या शिक्षणावरती फार गर्व असतो, त्यांच्याकडे असणाऱ्या डिग्रीसाठी गर्व असतो. त्या कॉलेजमध्ये आम्ही शिकलो याचा गर्व, युनिव्हर्सिटीचा देखील गर्व असतो. आपल्या फ्रेंड्ससाठी त्यांना गर्व वाटत असतो, आई वडिलांविषयी त्यांना गर्व वाटत असतो, ज्या जागेमध्ये राहतात त्यासाठी त्यांना गर्व वाटतो. तुम्ही मला काय समजता? आम्ही या जागेत राहतो, गर्व असतो. काय आपल्यामध्ये असे कोणी लोक आहेत? तर सावध व्हा, नाशाच्या पूर्वी गर्व येत असतो. त्याने गर्व केला. काही वेळापूर्वी आपण त्याच्याविषयी चांगली गोष्ट पाहिली. याच उजियाला परमेश्वराने 52 वर्षापर्यंत राज्य दिलं. त्याच्यावर त्याने कृपा केली. त्याचे वडील प्रामाणिक होते आणि उजिया देखील प्रामाणिकपणे चालला. देवाने त्याच्याबरोबर राहून त्याला फार उन्नती दिली. देव त्याच्याबरोबर होता, यामुळेच त्याचं कल्याण झालं. एकीकडे धन, ऐश्वर, शक्ती, सैन्य हे सर्व काही वाढत गेलं. तो तर स्थिर होईपर्यंत परमेश्वराच्या बरोबर राहिला, पण स्थिर झाल्यानंतर मला परमेश्वराचं काय काम आहे हा विचार त्याच्यामध्ये आला. गर्व आला व तो बिघडला. सावध राहा माझ्या भाऊ व बहिणींनो, गर्वाला तुमच्या दाराजवळ देखील येऊ देऊ नका. असं का? कारण गर्व हा मनुष्याचा नाश करत असतो, परंतु नम्रता ही मनुष्याला उन्नत स्थानामध्ये घेऊन जात असते. जर एखादा व्यक्ती स्थिर झाल्यानंतर बिघडतो तर त्याच्यासाठी उजिया राजा हे एक उदाहरण आहे. तर चला आपण त्याविषयी पाहूया. दुसरा इतिहास अध्याय 1 मध्ये पहा, या ठिकाणामध्ये आपण पाहूया दुसरा इतिहास अध्याय 1 व तिसरे वचन. इथे शल्मोनाने एक निर्णय घेतला. कोणता होता तो निर्णय? मला स्थिर करणाऱ्या परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये जायचं आहे. त्याने असा निर्णय घेतला. तो जाऊ शकत होता ना? त्याने जायला पाहिजे होतं ना? घेऊन जायचं आहे. इस्रायल देशाला जर सुरक्षित राहायचं आहे तर इस्रायल देशांवर राज्य करणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांना सुरक्षित राहण्याचा जो आधार आहे त्या देवाकडे त्यांनी जायला पाहिजे. साधारणपणे जे अधिकारावर असतात ते देवापासून दूर असतात. असं का? कारण त्यांच्याकडे अधिकार असतो. कृपया करून लक्ष द्या. साधारणपणे मंडळीमध्ये कोण येत असतात? गरीब लोक येत असतात.
परमेश्वराच्या उपासनेसाठी योग्य वेळेमध्ये येणारे लोक कोण असतात? जे अडचणीत असतात. देवाच्या उपस्थितीवरती प्रीती करणारे, देवाच्या उपस्थितीची अपेक्षा करणारे, देवाच्या उपस्थितीमध्ये त्याच्यासोबत वेळ घालविण्याची आशा करणारे लोक साधारणपणे गरीब असतात. असं का? कारण निराधार लोकच परमेश्वराला आपला आधार बनवत असतात. ज्यांच्याकडे खूप पैसा आहे, ज्यांच्याकडे खूप मोठा अधिकार आहे किंवा ज्यांच्याकडे खूप मोठा हुद्दा आहे त्यांच्याबद्दल काय? समृद्धीमध्ये जगणाऱ्या लोकांचं काय असतं की ते फार बिझी असतात. कसं काय जाऊ, मी इथून निघूच शकत नाही, माझ्यावरती ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या सोडून मी एक क्षण देखील इथून जाऊ शकत नाही. रविवारी मला ड्युटी असते, रविवारी मला ऑफिस असते, रविवारी देखील तुम्ही इतके बिझी असता का? हो, माझा अधिकारच तसा आहे. हो, तुम्हाला परमेश्वराने जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकारामुळे तुम्ही परमेश्वरापासून जर दूर व्हाल तर एवढं पुरेसं आहे, देव तो अधिकारच काढून घेईल. माझं वचन ऐकत असणाऱ्या भाऊ आणि बहिणींनो, देवाने तुम्हाला जो अधिकार दिलेला आहे त्याला तुम्हाला देवापासून दूर करू देऊ नका. परमेश्वराने तुम्हाला जी समृद्धी दिलेली आहे ती तुम्हाला देवापासून दूर करत असेल तर, त्याच्या उपस्थितीतून दूर करत असेल तर चांगलं नाही. देवाच्या उपस्थितीमध्ये जो वेळ घालवला पाहिजे तो घालवत नसाल तर हे योग्य नाही. शल्मोनासारखा जो राजा होता तो देवाच्या उपस्थितीसाठी वेळ काढत होता. एवढंच नाही तर शल्मोनाने काय केलं तुम्हाला माहीत आहे का? म्हणजे खूप अडचण आहे, मला यायला देखील कठीण जात आहे, मला अशा प्रकारे येणं फारच अवघड आहे, अशा प्रकारे जे सर्व वाचू पाहत होते त्या सर्वांना त्याने एकत्रित आणलं. आपण सर्व मिळून जाऊया, चांगला विचार आहे. शल्मोन एकट्याने जाण्याची अपेक्षा तिथे करत नव्हता, आपल्याबरोबर सर्व लोकांना घेऊन जायचं आहे अशी आशा त्याने केली. भावांनो व बहिणींनो, केवळ तुम्हीच देवाच्या उपस्थितीमध्ये गुडघे टेकून आहे तर तुमच्यासोबत तुमच्या कुटुंबाने देखील गुडघे टेकले पाहिजे. हो, केवळ एवढंच नाही की केवळ तुम्हीच प्रार्थना करत राहावं, तुमच्याबरोबर तुमच्या पतीने, तुमच्या पत्नीने किंवा तुमच्या मुलांनी प्रार्थना केली पाहिजे. या कोरोनाच्या काळामध्ये ज्या अडचणी आलेल्या आहेत त्यामुळे सर्व समूह आणि कुटुंबातील लोक परमेश्वराची त्यांनी आराधना करावी यासाठी त्याने ही वेळ दिलेली आहे. आपल्याला हे जमत नव्हतं तरी देखील परमेश्वराने आता आपल्याला ही वेळ दिलेली आहे. कृपया लक्ष द्या, परमेश्वराने आपल्याला हे दिवस दिले आहेत. तुमच्याकडे जो अधिकार आहे, तुम्हाला जो अधिकार आहे त्याचा तुम्ही उपयोग करा व आपल्याबरोबर 10 लोकांना प्रभूकडे आणा, यामध्ये आशीर्वाद आहे. दुसरी गोष्ट, शल्मोनाने जितकेही त्याच्याकडे अधिकारी होते त्या सर्वांना बोलावणं पाठवलं. तर चला मग आपण पाहूया. देवाची आराधना करण्यासाठी जायचं आहे. शल्मोन बोलावीत आहे यासाठी जायचं नाही. तुम्ही जा असं तो बोलत नाही, तुम्ही सर्व जा असं नाही बोलला. हा, तुम्ही सर्व जा, तो असं बोलला नाही. माहितीये त्याने काय केलं? चला आपण सर्व मिळून जाऊया. वडिलांनो, जर तुम्ही आले नाही तर तुमचं कुटुंब देखील येणार नाही. बहिणींनो, जर तुम्हीच आल्या नाही तर तुमचे मुलं देखील देवाच्या मंदिरात येणार नाही. हे होणार नाही. बऱ्याचदा काय होत असतं तुम्हाला माहीत आहे, पत्नी आणि मुलं अगदी तयार झालेले असतात, परंतु पती रिमोट कंट्रोल हातामध्ये घेऊन चॅनल बदलत असतो. तो चॅनल बदलत असतो. चला प्रार्थनेला जाऊया. हो हो, पुढे हो.
तुम्ही आला तर बरं होईल. हा, तू जाऊन ये ना, मुलांना देखील तुझ्या तू बरोबर घेऊन जा. ही आत्मिकता नाही. कुटुंब चालविण्यासाठी असणारी ही आत्मिकता नाही. आज तुम्हाला असं वाटत आहे की सर्व काही व्यवस्थित चालू आहे, परंतु एक दिवस असा येईल की तुमचे स्वतःचे मुलं तुमच्या विरोधात जातील. तेव्हा तुम्ही रडू लागाल, तेव्हा तुम्ही अश्रू ढाळाल, देवा माझी ही अशी काय स्थिती झाली, माझ्या जीवनात अशी वाईट स्थिती का आलेली आहे, का माझे मुलं माझ्यावर वर्चस्व गाजवित आहेत, असं का घडतंय की त्यांच्यात कशाचंही भय नाही, कशाचाही आदर नाही, त्यांच्यात कसला व्हॅल्यू नाही, त्यांना कुठलं अनुशासन नाही, हे काय आहे? असे दिवस निश्चित येतील. याचं कारण माहिती आहे, आत्मिकतेने जगण्याच्या समयामध्ये तसे जगले नाही म्हणून. देवाच्या उपस्थितीमध्ये यायला पाहिजे होतं, परंतु आले नाही. त्यावेळी तुमच्या मुलांनी तुम्हाला तसं पाहिलं नाही. तुमचं भक्तिहीन जीवन ते पाहत आलेले आहे, यामुळे ते देखील तसंच करणार. पुत्र पित्याला जे काही करीताना पाहतो ते पुत्र देखील तसंच करतो, असं बायबलमध्ये म्हटलं आहे. शलमोन तर एक आदर्श असा होता. राजा असताना देखील तो बोलत आहे, मी चाललेलो आहे, तुम्ही देखील चला. अद्भुत गोष्ट आहे ना, विशेष आहे. तिसरी गोष्ट, शलमोनाने आपल्या बरोबर त्यांना घेऊन जात असण्याच्या प्रक्रियेत जबरदस्ती केली नाही. जर तुमच्यापैकी कोणी माझ्याबरोबर आलं नाही तर त्यांना मी नोकरीवरून काढून टाकेल असं तो बोललेला नाही. सर्व लोकांना मारून टाकेल असं बोलला नाही. तसं नबुखदनेसर बोलत असायचा. नबुखदनेसराने काय केलं होतं, आपली मूर्ती उभी केली आणि जो कोणी त्याला दंडवत घालणार नाही त्याला मी मारून टाकेल असा तो होता. भय घालणाऱ्या व्यक्तीसारखा. ताकदवर असल्यामुळे इतर लोकांना आपल्या कृतीप्रमाणे, आपल्या विश्वासाप्रमाणे करायला लावण्यासाठी भाग पाडणारा तो होता. माझ्या बहिणींनो, जर तुम्ही विश्वासामध्ये आहात आणि तुमचे पती विश्वासणारे नाहीत तर त्यांच्यावरती तुम्ही बळजबरी करू नका. हो, मी मंदिरात चाललेले आहे. हा, तू जाऊन ये. हे काय बोलत आहात, मी मंदिरामध्ये चालले, तुम्ही काय येत नाहीत? याने चांगलं होणार नाही. तू प्रार्थना करतेस ना, तुझी प्रार्थना मला वाचवेल, तू जा. पहा, मी तुम्हाला सांगून ठेवत आहे, जर तुम्ही माझ्याबरोबर आले नाही तर तुम्हाला एखादा रोग होईल, देव दंड देईल. अशा प्रकारे बोलू नका. That is not what God is expecting from you. जबरदस्तीने आपल्या पतीला मंदिरामध्ये आणा, जबरदस्तीने आपल्या पत्नीला मंदिरामध्ये आणा, जबरदस्तीने आपल्या मुलांना घेऊन या, मंदिरामध्ये घेऊन या, नाहीतर मी तुम्हाला श्राप देईल, नाहीतर तुम्हाला अंथरुणावर पोहोचवेल किंवा तुम्हाला दवाखान्यात पाठवेल, असं देव बोलला का? तुम्ही श्राप देत जाऊ नका. पहा, आई वडील काय करतात त्यांच्या मुलांना, जर ते देवाच्या मंदिरात येत नसतील तर त्यांना वाईट रीतीने बोलतात, तुझा नाश होईल रे, तू बर्बाद होऊन जाशील, तुझं वाटोळं होईल. नो, आत्मिकता काय आहे हे आपल्या कृतीमधून दाखवून, प्रीती काय आहे, धार्मिकता काय आहे, तुम्ही जे देवाला ओळखता त्यामुळे तुमच्यात जे आहे, या अद्भुत अशा जीवनाचं महत्त्व काय आहे ते तुमच्या पतीने, तुमच्या मुलांनी, तुमच्या पत्नीने त्यांना तुमच्यामध्ये दिसून यावं असं जीवन तुम्ही जगले पाहिजे. नबुकदनेसराची मेथड काय होते माहितीये? मी जी मूर्ती बनवलेली आहे त्याला तुम्ही दंडवत केला नाही तर तुम्हाला पकडून मी त्या अग्नीच्या भट्टीमध्ये टाकून देईल. बळजबरीने तो लोकांना त्या आस्थेमध्ये खेचण्याचा प्रयत्न करत होता. अजिबात नाही. ख्रिस्तावर विश्वास ठेवणारे कोणालाही जबरदस्तीने ओढून आणून ख्रिस्तावरील विश्वासामध्ये घेऊन अजिबात येत नाहीत. सतीश कुमार हे पहिल्या दिवसापासूनच जबरदस्ती करणं, धर्मपरिवर्तन करणं याचा विरोध करत आलेले आहेत. येशू ख्रिस्ताने कधीही जबरदस्ती करून लोकांना प्रभूकडे आणण्यासाठी सांगितलेलं नाही. जबरदस्तीने कोणाला विश्वासामध्ये आणण्यासाठी त्याने कधीही प्रोत्साहन दिलं नाही. जोही प्रभूकडे येत असते तर त्याने आपल्या इच्छेप्रमाणे यावं, स्वतंत्रतेने यावं, आनंदाने यावं, हीच तर परमेश्वराची इच्छा आहे. शलमोन या प्रकारचा व्यक्ती होता. सर्वात पहिलं तो आपली कृती दाखवत आहे आणि त्याबरोबरच साधारणपणे एक नाही तर सर्व परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये येण्यासाठी जे मागे पुढे पाहत असतात त्या सर्वांना तो घेऊन आला. प्रिय भावांनो, प्रिय बहिणींनो, प्राप्त झालेला जो अधिकार आहे, जे काहीही तुम्हाला मिळालेलं आहे, जर देवाच्या उपस्थितीत तुम्ही राहिला नाही तर तुम्ही ते गमावून बसाल. ज्याने तुम्हाला आशीर्वाद दिले आहेत, काय त्याने तुम्हाला व्यवसायात उन्नती दिलेली आहे, उन्नत असा अधिकार दिलेला आहे, पदावर ठेवला आहे, तुम्हाला मोठा व्यवसाय दिलेला आहे, धन संपत्ती सर्व काही दिलं आहे, अनेक लोकांना तुम्ही नोकरी देऊ शकाल अशा स्थानात ठेवलेला आहे का? या सर्व गोष्टींद्वारे तुम्ही आशीर्वादित होत आहात. यामुळे त्याचा आधार घेऊन इतर लोकांना देवाच्या उपस्थितीमध्ये आणा, परंतु प्रेमाने. बरेच लोक काय करत असतात तुम्हाला माहिती आहे? त्यांच्याकडे जो अधिकार असतो त्याचा उपयोग करून पाप करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांच्याकडे जो हुद्दा असतो त्याचा ते गैरवापर करतात. शरीराची वासना पूर्ण करण्यासाठी त्याद्वारे ते त्यांना ब्लॅकमेल करतात. म्हणजे मी म्हणतो त्याप्रमाणे केलं नाही तर नोकरीवरून काढून टाकेल, जशी माझी इच्छा आहे त्याप्रमाणे जर तू लिहून दिलं नाहीस तर तुला प्रमोशन मी देणार नाही, माझ्या मनाप्रमाणे जर तू माझ्याबरोबर पाप केलं नाहीस तर मी तुला सस्पेंड करून टाकेल. तुम्हाला जो अधिकार प्राप्त झालेला आहे त्याचा पाप करण्यासाठी त्याचा गैरवापर करत आहात तर, आपल्या बरोबरच्या लोकांचा छळ करत आहात तर, त्याचा गैरवापर करत आहात तर, जर असे व्यक्ती तुम्ही आहात तर लवकर तुम्ही सावध व्हा. तुम्ही धोक्यामध्ये आहात. तुम्ही स्वतःच नाश होत नाही तर आजूबाजूच्या लोकांना नाश करत आहात. ही चांगली गोष्ट नाही. शल्मोनाने त्याला मिळालेला जो अधिकार होता अशुद्धतेसाठी त्याचा वापर त्याने केला नाही. अशुद्ध कृत्य करण्यासाठी त्याचा वापर त्याने केला नाही. अशुद्ध कृत्य करण्यासाठी, अशुद्ध कामं करण्यासाठी उपयोग केला नाही, तर कशासाठी केला? आत्मिकतेसाठी तो त्याचा उपयोग करत होता. आपल्याबरोबर इतर लोकांना प्रभूच्या उपस्थितीमध्ये आणण्यासाठी तो प्रयत्न करत आहे. तो सर्वांना तिथे घेऊन गेला.
ते मंदिर शेजारच्या गल्लीमध्ये नव्हतं, 8 किलोमीटर दूरवर होतं. त्यांना प्रवास करून तिथपर्यंत जायचं होतं. त्या सर्वांना तो तिथे घेऊन गेला. पहा, तो घेऊन गेला आणि त्यानंतर काय झालं? 6वे वचन, शलमोन मंडळीसह तिकडे गेला दर्शन मंडपाजवळ. म्हणजे शलमोन परमेश्वराच्या वेदीजवळ जाऊन तिच्यावर 1000 होम बली अर्पिले. किती? 1000. काय एक बली पुरेसा नव्हता का? एका पशुचं बलिदान केलं असतं तर पुरेसं झालं असतं. एक कोकरू किंवा एक मेंढरू तेवढं पुरेसं होतं. परंतु एवढं पुरेसं आहे असं त्याने विचार केला नाही. त्याने अधिक केलं. असं का केलं? देवाने जेवढं मला आशीर्वाद दिलेले आहेत त्याची जर तुलना केली तर एवढ्या कमी होमबलीत मी कसा आनंद करू? इतक्या कमी वयामध्ये देवाने राजा बनवून मला आशीर्वाद दिला. माझं राज्य त्याने स्थिर केलेलं आहे. माझ्या बरोबर राहून त्याने माझ्या नावाची कीर्ती केलेली आहे. एवढं मोठं नाव दिलं आहे. त्याने मला एवढं आशीर्वादित केलेलं आहे, तर कसं काय मग मी त्याला केवळ थोडेसेच होमबली अर्पण करू शकतो? मी तर राजा आहे. परमेश्वराने मला हे स्थान दिलेलं आहे. यामुळे जे अर्पण मी करणार आहे ते राजाला शोभतील असे अर्पण असले पाहिजे. त्याने होमबली अर्पण केले. त्याने केवळ एकच पशुचं किंवा कोकऱ्याचं अर्पण केलं नाही. त्याने मला राजा बनवून इथे उभं केलेलं आहे. यामुळे जे होमबली मी करेल ते तसेच असतील. तुम्हाला समजत आहे ना? परमेश्वराने ज्या स्थितीमध्ये मला ठेवलं आहे, जो हुद्दा मला देवाने दिलेला आहे, त्याने जितका मला आशीर्वाद दिलेला आहे त्या प्रमाणातच माझे अर्पण देखील असले पाहिजे. महान पवित्र प्रेमाने भरलेल्या देवा, त्या दिवशी शलमोनाने आपल्या आत्मिकतेचा स्वीकार केला व त्याने कोणताही गर्व केला नाही. इतक्या उन्नत स्थानामध्ये गेल्यानंतर देखील तो दूर गेला नाही. इतर लोकांना तुझ्या उपस्थितीमध्ये आणणारा तो बनला. त्याची जी स्थिती आली होती त्यासाठी तो तुला अर्पणे करणारा बनला. ते पाहून तू खूप खुश झालास परमेश्वरा, तू फार प्रसन्न झालास. अशी आत्मिकता आम्हाला देखील दे. हे देवा, आजच्या दिवसांमध्ये आमच्या देशामध्ये, आमच्या राज्यामध्ये गोंधळ माजवीत असणाऱ्या या महामारीच्या विपत्तीपासून आम्हा सर्वांना तू वाचव देवा. आमच्या देशाला तू वाचव, आमच्या राज्यांना तू वाचव परमेश्वरा. मंडळीतील लोकांना सुरक्षित ठेव. आमच्या मंडळीतील लोकांना तू आशीर्वाद दे. यावेळी जितके लोक या प्रार्थनेमध्ये जुळलेले आहेत त्यांना आशीर्वाद दे. सर्वांच्या कुटुंबाला सुरक्षित ठेव. या विपत्तीमध्ये, या महामारीत एकाही व्यक्तीला संसर्ग होऊ नये यासाठी त्यांना तू आशीर्वाद दे. आतापर्यंत कुणी या महामारीने ग्रसित असेल तर त्यांना तू वाचव देवा. या आजारावर तू मात करण्यासाठी तुझी ताकद तू आम्हाला दे. या महामारीपासून आम्हाला सोडव आणि तुझ्या नावाचं गौरव तू करून घे. आमच्या जीवनाच्या द्वारे तुझं गौरव होऊ दे. येशू ख्रिस्ताच्या नावाने ही प्रार्थना तुला समर्पित करत आहोत बापा, आमेन.